अतिक्रमण तोडा ना, जी जी अनधिकृत बांधकामं झाले तोडा ना. कशाला पोचताय लोकांना? ह्या लोकांना एक एक गाळा तोडायचा, एक गाळा तोडायला, एक रूम तोडायला मला समजत नाही महानगरपालिकेला प्रॉब्लेम काय आहे? हे तोडा ना, हे काय नाही तोडत? एक रूम तोडायला काय प्रॉब्लेम आहे प्रशासनाला? अख्खा बिलालपाडा, धानिव बाग हे सगळी एवढी अतिक्रमण झालेले आहेत, तोडत का नाही मला कळत नाही. पण जे अतिक्रमण आहे ते तर तुम्हाला रोखायला पाहिजे ना. हा आगरी माणूस आहे, बरोबर आहे, हा इकडचा भूमिपुत्र आहे, बाहेरून आलेला येणारा माणूस बोलतो की माझी जागा आहे, मग ह्यानी कुठे जायचा? हे तुमच्या नाकाळजीपणामुळे, जे एएमसीच्या नाकाळजीपणामुळे सगळ्या गोष्टी होतात. कोण आहे सुनील घरत?
वडिलांच्या नावावर.
हा कोणाच्या नावावर आहे?
वडिलांच्या नावावर.
वडिलांच्या नावावर आहे.
18 गुंठे.
18 गुंठे वडिलांच्या नावावर. आणि तिथे अतिक्रमण कोणी केलंय?
सुनील घरत.
आता चालू आहे तिथे.
आता एक रूम बांधलाय.
बघा, मी त्यांना सांगतो, मी शेवटची वॉर्निंग देतोय, मला जर येणाऱ्या 24 तासामध्ये तिथे डेमोलेशन नाही झालं तर इथे सगळे पत्रकार घेऊन येऊन बसेल, मग नंतर ही सगळी जबाबदारी तुमच्या लोकांची असेल. उचलतात, गोड गोड बोलतात, तर त्यांना सांगा की हे गोड बोलायचे धंदे बंद करा. आणि जेव्हा मला कुठे भेटतील ना, मग त्यांची गाठ माझ्याशी असेल, त्यांना मेसेज द्या.
आता
हा नेमका काय, कोण कोण आहे हा सुनील?
कंपनीचे नाव देतो आणि धमकी देतो तिकडे कुठेही.
Virar company म्हणजे नेमकं कोणाचं नाव घेऊन सांग.
Bhai Thakur company, Bhai Thakur company, Bhai Thakur company. ही 93 मध्ये अगोदर माझ्या वडिलांच्या सोबत त्यांच्या 2 वेळा पाय तोडले आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. नंतर खानिवड्या येथे 99 मध्ये त्यांनी त्यांचा मर्डर करून टाकला. अशी ही जागा बळकवण्यासाठी कोणाचाही जीव घेण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे पेल्हारच्या F ward मध्ये. गेल्या काही दिवसापासून एका बातमीने Vasai Virar शहरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. कोण आहे हा सुनील घरत, जो भूमाफिया बनलेला आहे आणि परप्रांतीय लोकांना आपली जमीन देतोय आणि ती जमीन स्वतःची नसून दुसऱ्याची जमीन स्वतःची सांगून जमीन देतोय. आणि या गोष्टीला तरी हे सहाय्यक आयुक्त जे आहेत विजय शिंदे हे पाठिंबा देतात, रविवारी कारवाई करतात, इतर दिवशी हे कारवाई का करत नाही? यांनी तुषार घरत यांना एक नोटीस काढलेली आहे आणि आता आलो तर ते या ठिकाणी नाहीयेत. त्यांचे जे सहकारी आहेत ते असे म्हणतात की 2 दिवसात आम्ही हा अर्ज निकाली काढू. याचा अर्थ नेमका काय समजावा, जाणून घ्या. आपल्यासोबत शेतकरी आहेत. राऊत साहेब, तुमचा काय विषय आहे?
माझी वडिलांची प्रॉपर्टी आहे बिलालपाडा.
कुठे आहे प्रॉपर्टी? बिलालपाडा.
बिलालपाड्यावर मी 2012 पासून अर्ज करतो, पण त्याच्यावरून मला काही पुरावा मिळत नाही.
हो, हो,
त्यांनी फक्त माझा अर्ज निकाली काढला.
निकाली काढला.
आणि जे मला मी अर्ज केलेले आहेत 2012 पासून केलेले आहेत.
तिथे आता अतिक्रमण कोणी केलं?
हे सुनील घरतनी.
सुनील घरत.
सुनील घरत.
बघा, सुनील घरत वरती आरोप करत नाही, भाई ठाकूरांचं नाव पुढे घेतो आणि सुनील घरत भाई ठाकूरांच्या नावाने हे काळे कृत्य करतोय.
फक्त मी अर्ज करतो, त्याच्यामुळे मला पाठपुरावा काहीच होत नाहीये. मला प्रशासन काहीच त्याला सहकार्य करतात, सगळे पैसे घेऊन सहकार्य करतात त्याला.
मग प्रशासनाचं काय म्हणणं आहे? सहकार्य करतात, तुम्ही किती वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 10 वर्षापासून फेऱ्या मारता?
हा, 2012 पासून मी करतो.
10 वर्ष झालेत ते फेऱ्या मारतात. त्याचा अर्थ नेमका काय काढावा? तुमचा आता काय विषय आहे?
मी लोक अदालतमध्ये गेलेला, माझे दोन सातबारे आहेत, 144 14 हा माझा स्वतंत्र आहे घरातला, त्याच्यातही एक लोड बेरिंग आणि दोन गाळे एक आता समोर समोर त्यांनी बनवले माझ्या. बोलते तुझी 1 गुंठ का 2 गुंठ, माझ्या सातबाऱ्यात वाटणी न करताना हा सुनील घरत घुसलाय. परत मी सर्वे नंबर 13 माझ्या स्वतंत्र मालकीचा सातबारा आहे.
कोणाच्या नावाची धमकी वगैरे देतो? म्हणजे हा नेमका काय, कोण कोण आहे हा सुनील?
Virar कंपनीचे नाव देतो आणि धमकी देतो. तिकडे कुठेही जा,
Virar company म्हणजे नेमकं कोणाचं नाव घेऊन सांग,
Bhai Thakur company.
काय बोलतो?
हा मी त्यांचा हस्तक आहे आणि माझ्याशिवाय काही इकडे पान हलत नाही. नगरपालिका, पोलीस स्टेशन आणि Vasai Virar सर्व माझ्या अंडरमध्ये चालते.
आपल्या बरोबर अजून काही शेतकरी आहेत. दादा, तुझं नाव सांग.
माझं कुणाला राधाकृष्ण पाटील नाव आहे.
तुझ्या जमिनीचा काय विषय आहे?
माझी जमीन वडिलांच्या नावाने बिलालपाड्यात आहे, तर तिकडे अतिक्रमण केलेलं आहे.
हो हो, कोणी केलं अतिक्रमण?
हे आपले निलेशची माणसं आहेत, निलेश कमलेश पांडे करून त्यांनी केलेलं आहे.
हा, निलेश कमलेश पांडे काय म्हणजे धमकी वगैरे देतात का?
हो, धमकी देतात, फोनावर देतात, अरे तुला पैसे पोचले आहेत, खोटं खोटं सांगतात, खोटे वाउचर दाखवतात, खोटे ॲग्रीमेंट.
काय धमकी देतात? हो, किती जमीन आहे?
9 गुंठ्याची जागा आहे तिकडे, आहे भरपूर, पण तिकडे ते 9.
9 गुंठ्याची जागा. मग प्रशासनाला काय पत्रव्यवहार वगैरे केलाय?
हो, केला होता. जनता दरबारमध्ये गेलो होतो, चौकीत गेलो होतो, सर्व ठिकाणी गेलो, ॲप्लिकेशन दिले होते, NC केले होते, पण त्याच्यावर अजून काही उपचार केला नाही.
तुमचा काय विषय आहे घरत साहेब?
माझे 18 गुंठे जागा आहे, तिथे सुनील घरत अतिक्रमण करायला लागले.
हम्म
मी इथे अर्ज पण दिलेले आहे ग्रामपंचायतला, नगरपालिकेला की माझे 18 गुंठे ते बांधकाम करते कोणाच्या बरोबर माझ्या वडिलांच्या नाव उतारा फ्रेश.
हम्म मग तुम्ही त्या सुनील घरतला कधी बोलला नाहीत का जमीन माझी?
त्याला माहिती आहे, ते खोटे पेपर दाखवतो. ज्यांच्या जागा घेतले ना ते पेपर आणून दाखवत नाही.
कोणाची धमकी वगैरे देतो का
त्यांची सुनील घरत, कमलेश पांडे, कमलेश सुनील.
सुनील आणि कमलेश? आता काय तुमचं म्हणणं काय?
हा, ते आता मी मध्ये काम बंद केलेलं, आता पुन्हा त्यांनी रूम बांधणार.
बघा, म्हणजे कशा प्रकारे हा सुनील घरत दादागिरी करून लोकांच्या जमिनी लाटतोय. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत तेच जबाबदार आहेत, ते त्यांना पाठिंबा देतात. परप्रांतातून लोक येतात आणि मराठी स्थानिक माणसांना त्रास देतात, त्याचंच एक ताजं उदाहरण आहे. त्यात सुनील घरत हा भाई ठाकूरच्या नावाचा वापर करून स्थानिक आगरी लोकांना त्रास देतोय. लवकरच आपण विजय शिंदे यांचा देखील समाचार घेणार आहोत. आज आपण त्यांना भेटायला गेलो तर ते या ठिकाणी नव्हते. या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.